इथं साधा जाण्यासाठी रस्ता नाही स्मशानभूमीला. या तुम्हाला वाट दाखवतो. ही आहे बरंगाव येथील दलित स्मशानभूमी सुरक्षा भिंत व सिमेंट रस्ता करण्याबाबत. किंमत आहे 10 लाख आणि काम चालू झाले 16/3/2024, पूर्ण झालीच तारीख आहे 8/8/2024. म्हणजे आजपासून तब्बल एक वर्ष 3 महिने, म्हणजे 1.5 वर्षात ह्या स्मशानभूमीच्या योजनेची अशी अवस्था झालेली आहे. आणि कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग या खात्या माध्यमातून ही आहे. रस्त्यापासून येताना खड्डा आहे. ही रस्त्या मेन रोड पासून ही स्मशानभूमीचे एंट्री गेट इथपर्यंत तर कुठं सिमेंट रस्ता नाही, परंतु बोर्डवर धडधडलेले आहे सिमेंट रस्ता आहे. नमस्कार, मी ओंकार दत्तात्रय आगळे. मी या बेंबळी जिल्हा परिषद सर्कलमध्ये येणाऱ्या निवडणुकीसाठी उभा राहत आहे. मी मागील 10 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात असेल विविध ठिकाणी कार्य केलेले आहे. तरी आपल्या बरंगाव येथील या स्मशानभूमीमध्ये 10 लाखाच्या कंपाऊंड वॉल व सिमेंट रस्त्यामध्ये सिमेंट रस्ता तरी इथं पूर्णपणे गायब आहे. ह्या सार्वजनिक बांधकाम भवनच्या कार्यकारी अभियंत्याने बिल उचलून कसं काय दिले? या इंजिनियरला एक माझी विनंती वजा इशारा आहे की आम्हाला तुझ्यावर कुठलीही तक्रार करायची नाही, परंतु जो दलित वस्तीच्या या स्मशानभूमीच्या मड्याच्या टाळूवरचं जे लोणी खाण्याचा तू प्रयत्न करतोय, कसल्याही परिस्थितीत इथं सिमेंट रस्ता हा झालाच पाहिजे.